चला मित्रांनो, लोणावळ्याला चाललोय खूप दिवसानंतर. सर्वेशचा बड्डे आहे, त्यानिमित्त चाललोय, तर खूप मजा येणार आहे. सगळे भाऊ बहिणीच आहेत आम्ही. एकविरा माते की जय. मोरया.
सो हेलो गाइस, स्वागत है आपका प्राची के लोक भरी छोटी सी दुनिया में. तर आम्ही चालले एकविरेला. आमचा main driver.
Driver.
So hello guys, आम्ही चाललो एकविरेला. आता किती वाजले? वाजले किती?
बघ ना तू स्टुडिओ.
त्याच्यात नाही दिसत.
इज्जत गेली, इज्जत.
कणाची इज्जत?
गेलेली आहे.
कणाची इज्जत?
तुझी इज्जत. तुला टाइम पण नाही
तुझी लोक बेइज्जती करी ना. अरे घे अय.
चला मित्रांनो, लोणावळ्याला चाललोय खूप दिवसानंतर. सर्वेशचा बड्डे आहे, त्यानिमित्त चाललोय, तर खूप मजा येणार आहे. सगळे भाऊ बहिणीच आहेत आम्ही. तर आता इथे नाश्ता करतोय पहिला, मग आम्ही निघू डायरेक्ट कार्ल्याला. सकाळचे 6:30 वाजले. चला मित्रांनो, असं काय नाश्ता आहे गरमा गरम. आता झालाय नाश्ता, निघालोय. चला मित्रांनो, 8 वाजले सकाळचे आणि एक्सप्रेस वे चालूच होत आहे आणि रेडबुल घ्यायला गेलाय सर्वेश. तर रेडबुल पितो पहिला, मग निघू. थोडं झोपेसारखं वाटतंय, काय प्रॉपर झोप नाही झालं, म्हणून रेडबुल पितो आणि निघतो फटाफट. चला भाई, प्राचीला इथे खायचा होता वडापाव, तर आम्ही आलो इथे वडापाव घ्यायला आणि भाई बघतोय मस्त. मस्त एकदम थंड वातावरण आहे. वडा वडा मोठा आहे ना, पाव भर काय. चाय पे चर्चा, चाय पे चर्चा चालू आहे. रेडबुल आणलं बाई, पण एवढं थंड आहे की पिऊ नाही शकत. पहिलाच घशाची वाट लागली, तर थोडं साधं उद्या तेव्हा पितो आणि तिथपर्यंत आम्ही आता निघतोय आता.
चला बाई, 8:30 आणि टोल नाक्यावर पोहोचलोय आपण. खाकरा खाते खाते हम लोग जा रहे हैं. दे खाकरा दे मला. आवरा ना एक दिवस बाई ना संध्याकाळ व्हायची. काय? चला मित्रांनो, आयशा विलाला आलोय. Rolls Royce Ayesha villa, Ayesha villa इथेच आहे. आपल्या एकविराईचा फोटो आहे, तिकडेच आहे आयशा विला. जलून मेलेला असं काय तरी कहाणी आहे. ये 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 ये. दुसरा टोल पण पार केला. आता 10 मिनिटात पोचू आम्ही. ऑलमोस्ट 10-15 मिनिटं कमीत कमी.
आम्हाला दोघांसाठी बनवलेला तर मग.
चला, एकविरा माते की. चला बाई, पोचलो ऑलमोस्ट 9:17. आणि प्राचीचं येडं पण तुम्हाला बघायला भेटलेलं असेल. कारल्याची कारल्याची. 9:24 पार्किंग लॉट में पोहोचलो आहेत आम्ही.
अरे, हिच्याकडे आहे.
बर्थडे बॉय आपले फुल रेसिंग मारले, आता चेंज केले.
अरे, ऐसा घे.
जोर पासवर जोर.
अरे, नीट कर फोन. अरे थांब ये.
चला बाई, जातो आहे बघाय.
अरे बस.
मारेन मी तुला. काय चालली तुझा?
चला बाय, 9:40 आणि निघालोय आम्ही दर्शन करायला.
काय मला?
काय नाही, मोबाईल पडला भाई, नो प्रॉब्लेम. गाडीतच लटकवायचं आहे ना. चला मित्रांनो, मस्त एक घेतलंय गाडीत लटकवायला.
हे बघ.
आता हार घेतलाय भाई, हार. ठीक आहे. स्कूलची पोरं आलेत भाई. पोचलो आता, ऑलमोस्ट इकडेच आहे. चला मित्रांनो, स्वर्गामध्ये आलोय आता. आईचा स्वर्ग, वेगळीच फिलिंग आहे भाई इकडे यायला. कितींदा पण आलो तरी तीच मजा आणि तीच हे असते. गर्दीचं बघू कसं काय लाईन वगैरे. हा काढ फुटत आहे. चला बाई, निघालो आता लाईनीमध्ये. चला भाई, डायरेक्टच आहे दर्शन.
એ લોકો કેવું જોવા આવ્યા છે ભાઈ.
बाय, फॉरेनर पण आले. चला बाई, दर्शन झाले, आता आम्ही निघतोय खाली. फोटो वगैरे काढून घेतलेत. पार्किंग मध्ये आलो भाई. आणि आता हळूहळू पब्लिक येत चालले भाई, हळूहळू.
चला, आता पायथ्याकडे चाललोय. जाताना कशाला नाही गेलो वरती, परत गर्दी भेटली तर वाट लागेल म्हणून पहिला वरती दर्शन करून घेतलं, मग आता खाली पायथ्याशी करून घेतो. बशा बघ केवढ्या आलेत भाई. स्कूलची पिकनिक आलेत स्कूलच्या. चला मित्रांनो, पायथ्याशी दर्शन झालेलं आहे आणि 10:50 48 आणि आम्ही निघतोय आता घरी जायला, म्हणजे ठाण्याला. चला, मध्ये भूक लागली तर जेवू वगैरे. खंडाला खंडाला घाटात आहे, आता निघालो. चला मित्रांनो, 11:35 आणि आता फूड कोर्टला पोचलोय. तर इकडे खाऊन घेतो काहीतरी. Food court, food court. शायरी जेलाय. चलो बाय. चला बाय, ऑर्डर केले. चला बाई, लोकांनी मॅगडी घेतले, बर्गर वगैरे. मी गार्लिक ब्रेड ऑर्डर देऊन आलो डॉमिनोजमध्ये. हे लोक खात आहेत मस्त आणि सर्वेश आणि रोहन तिकडे वेट करतायत ऑर्डरसाठी. बाईची ऑर्डर आलेली आहे. चला बाई, झालंय गार्लिक ब्रेड.
ही आणि दाखवला.
नाही दाखवला.
Can you give me one?
KFC आणले आता, KFC. Non veg, veg. आज उपवास आहे आमचा, मंडे. खंडोबाचा जेजुरीचा चिकन रोल.
चला बाई, झालं खाऊन, निघतोय आता आम्ही. किती वाजलं का? 12:36. अजून 5-10 मिनटं जातील. हे लोक चिकी घेत आहेत तिथून, मग निघू आम्ही.
हेलो गाइस, स्वागत है आपका प्राची के नोक झोंक भरी छोटी सी दुनिया नहीं. So guys, we are going.
चला बाई, आता पोचलो आपल्या इथे <clears throat> कासरवडवलीला. केक घेतोय सर्वेशसाठी आणि नाश्ता करतोय. धर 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 धर. चला बाई, केक घेतले, आता निघालो आम्ही. <clears throat> Sarvesh is rider now.
पंढरपूरला निघालो.
पंढरपूर, त्र्यंबकेश्वर आणि पंढरपूरला चाललो आता. चला बाई, आलो आणि आपली स्विफ्ट इकडे उभी आहे.
बसले बिचारे.
बसले नाही, झोपले. हे काय विसरलो आपण? प्राची, दिमाग विसरलो आपण तुझा तेच. चला बाई, केक. आलो गावात. Birthday boy.
7 तारखेला जेवण नाही खाल्लं ना
Happy birthday to you. 3:41 आणि आम्ही निघालो. सगळे कपडे वगैरे घेतले आता निघालो. चला, झोप आले मजबूत, एक नंबर. झोपेल घरी जाऊन. असं वाटते कधी पोचतोय घरी. हार लावलेला आहे गाडीमध्ये आणि हे लावायला आलेलं इकडे, पण हे छोटं पडते. ते हे आहे ना, यो यो वाला जो आहे ना, ये वाला, ये इथून इथपर्यंत ये बदलेल मी आणि लावून टाकेल घरी जाऊन. प्राची मावशी आणि सर्वेश आलेली सोडायला. चला, बाय.
पोचल्यावर फोन करा.
येस, परत हॅपी बर्थडे एकदा.
Thank you.
Cake वगैरे कापलाय आणि निघतो आता जेवण. मावशीकडे पण जेवलो हलकासा आणि आता निघतो व्हेज. चला भाई, एवढी ट्रॅफिक होती बस फाउंटेनच्या आधी. दाखव ट्रॅफिक दाखव. ते पण आता निघालो. इथं ट्रॅफिक चालूच आहे, हे बघा. आणि आपण निघालो. नशीब नशीब. चला बाय, भुजा खायला आलोय आता मुर्द्याला.
क्या भाई? एक नंबर लागते भाई, एक नंबर.